तर मुखेड मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय अविनाश घाटे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यक्त व्हावं. पुन्हा एकदा विनम्र सूचना आहे, वक्त्यांची मांदियाळी आहे, त्यामुळे आपण सर्वांनी कमी शब्दामध्ये, मोजक्या शब्दामध्ये या ठिकाणी संबोधित करावं. आदरणीय अविनाशजी घाटे साहेब.
भारतीय जनता पक्ष तथा महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्याचं नियोजन या ठिकाणी आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याचे माजी मंत्री, ज्येष्ठ नेते आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, या ठिकाणी प्रमुख अतिथी आणि मार्गदर्शक या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, या मतदारसंघाचे विद्यमान खासदार तथा भारतीय जनता पक्ष व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर, आपल्या या मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय तुषारजी राठोड, माननीय विधान परिषदेचे सदस्य माननीय राम पाटीलजी रातोळीकर, माननीय आमदार राजेशजी पवार साहेब, या ठिकाणी उपस्थित माजी आमदार माननीय पोकर्णाजी, माननीय साबणे साहेब, जिल्हाध्यक्ष माननीय संतोकरावजी हंबर्डे, पक्षाचे सचिव माननीय देवदासजी राठोड, माननीय उच्चेकरजी, पूनमताई पवार, माननीय बेलवंडेजी, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित स्वप्नीलजी चव्हाण, सुभाष पाटील दापकेकर, व्यंकटरावजी संबुटवाड, ठाकूरवाडजी, डॉक्टर सुभेदवार, किशोरराव स्वामीजी, आमचे मित्र मडगुलवारजी, उत्तमरावजी चौधरी, लालबाजी शिंदे, देवदासरावजी कारभारी, डॉक्टर रणजित काळे, गौतमजी काळे, बालाजी पाटील आंबुलगेकर, बालाजी पाटील कबनूरकर, खुशालरावजी पाटील उंबरदरीकर, या ठिकाणी व्यासपीठावरील सर्व प्रमुख कार्यकर्ते, या मेळाव्यासाठी या मतदारसंघातून जमलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि भगिनींनो, या ठिकाणी व्यासपीठावर अतिशय थोडक्यात या ठिकाणी बोलण्यासाठी सूचना आम्हाला या ठिकाणी आलेली आहे. मी फारसा आपला वेळ या ठिकाणी घेत नाही. आज या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून अतिशय भव्य अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि निश्चितप्रमाणे ज्या ठिकाणी पूर्ववक्त्यांनी बोलल्याप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराच्या पाठीशी आपल्या सर्वांनी ताकद जर उभी केली तर निश्चितप्रमाणे फार मोठी मताची आघाडी आपण या ठिकाणी देऊ शकतो, अशा प्रकारचा विश्वास माझ्या मनामध्ये या ठिकाणी आहे. मित्र, आपल्या सर्वांना कल्पना आहे, जे काही व्यासपीठावर या ठिकाणी बरीचशी मंडळी दिसत आहेत, विशेषतः या तालुक्यामधली ही कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबावर प्रेम करणारी आहे. कैलासवासी किशनरावजी राठोड असतील की आमचे वडील मधुकरराव घाटे असतील की गोविंदरावजी राठोड असतील, ही सर्वजण कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी माणसं, त्यांच्यावर प्रेम करणारी माणसं आहेत. परंतु मधल्या काळामध्ये विचारात कुठेतरी गफलत झाली, विचारामध्ये मतभेद झाले आणि सगळे एकमेकाच्या बाजूला या ठिकाणी कुठेतरी वेगवेगळ्या पक्षामध्ये आम्ही विखुरलो गेलो. परंतु आज मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण वेगवेगळ्या विचाराखाली जे आजूबाजूला होतो ते सर्वजण आपण आज एका झेंड्याखाली, एका विचाराखाली आज आपण या ठिकाणी, याचा मला या ठिकाणी अतिशय आनंद आहे. मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांनी आणि त्यांच्या पश्चात अशोकरावजी चव्हाण साहेब असतील की भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब असतील, यांनी या दुर्गम अशा डोंगराळ भागाच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्न केला. या भागामध्ये इरिगेशन जास्तीच्या प्रमाणामध्ये आलं पाहिजे या दृष्टिकोनातून मग ते कुंद्राळा धरण असेल, जामखेड धरण असेल की चांडोळा धरण असेल की होऊ घातलेलं लेणी धरण असेल, हे या ठिकाणी झालं पाहिजे. या दृष्टिकोनात अतिशय कन्स्ट्रक्टिव्ह पद्धतीने आज या ठिकाणी काम करण्याचं मागच्या काळामध्ये काम केलं. अनेक विकासाची कामं प्रलंबित आहेत. या मतदारसंघाचे आमदार तुषारजी राठोड यांच्या नेतृत्वाखाली जसे या ठिकाणी पूर्ववक्त्यांनी बोलले, या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने विकासाची कामं या ठिकाणी चालू आहेत आणि निश्चितप्रमाणे या निवडणुकीमध्ये या केलेल्या कामाचा या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून एक प्रकारे चांगल्या पद्धतीने फायदा होईल अशा प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. मित्र हो, या ठिकाणी दोनच विषय मी या ठिकाणी बोलणार आहे. या ठिकाणी लेंडी धरण अजूनही थोडंसं या ठिकाणी अपूर्ण आहे, अनेक प्रश्न आहेत, पुनर्वसनाचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न या प्रश्नाबरोबरच त्या ठिकाणी मावेजांचे अनेक प्रश्न आहेत. आणि मग या ठिकाणी सर्व नेते मंडळींना या ठिकाणी आमदार साहेबांनी लक्ष घातलेलं आहे, खासदार साहेबांनी लक्ष घातलेलं आहे. आणि मित्र हो, अशोकरावजींनी वेळोवेळी या लेंडी धरणाच्या संदर्भाने या सातत्याने या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न मागच्या काळामध्ये केलेला आहे. मग भविष्य काळामध्ये लेंडी धरणाचे काम या ठिकाणी लवकरात लवकर होईल अशा प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी अशोकरावजींनी या राज्याचं नेतृत्व करत असताना विशेषतः मागच्या मंत्रिमंडळामध्ये राज्याचे शासकीय बांधकाम मंत्री म्हणून काम करत असताना या ठिकाणी या मराठवाड्याचा विकास झाला पाहिजे आणि नांदेडला सुद्धा या ठिकाणी विकासाच्या नवीन रस्त्यावरती या ठिकाणी आणला पाहिजे अशा प्रकारचा विचार त्यांनी केला. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी जो समृद्धी मार्ग या महाराष्ट्रामध्ये झाला, विशेषतः नागपूर ते मुंबई हा जो समृद्धी मार्ग आहे तो विशेषतः विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातून मुंबईकडे जाणारा अतिशय मोठा रोड या ठिकाणी होतो आहे. आणि म्हणून या रस्त्याला या नांदेड विशेषतः मराठवाड्याला, हिंगोलीला आणि परभणीला जोडण्यासाठी म्हणून या ठिकाणी विशेष करून लक्ष देऊन या ठिकाणी समृद्धीचा मार्ग या ठिकाणी मंजूर करण्याचं काम साहेबांनी केलं. यालाही कुठेतरी भविष्यकाळामध्ये गती देण्याचं काम या ठिकाणी करावं लागणार आहे. एक शेवटचा प्रश्न या ठिकाणी मांडणार आहे, विशेषतः रेल्वेचा प्रश्न या ठिकाणी आहे. याच्यामध्ये विद्यमान खासदारांनी बऱ्याचपैकी या ठिकाणी लक्ष घालण्याचं काम मागच्या काळामध्ये केलेलं आहे. मी सर्व नेते मंडळी या ठिकाणी विनंती करणार आहे की आज आपल्या जिल्ह्याला या ठिकाणी 1-2 नव्हे तर 3 खासदार या ठिकाणी मिळत आहेत. बाजूचे लातूरचेही आपल्या मतदारसंघाशी जोडलेले आहेत, हिंगोलीचे जोडलेले आहेत, जवळपास 5 खासदार आपल्या जिल्ह्याला आहेत. आणि म्हणून हा जो काय रेल्वेचा प्रश्न या ठिकाणी आहे तो सुद्धा या ठिकाणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून भविष्यकाळामध्ये या ठिकाणी मदत होईल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करू इच्छितो. मी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचा मी या ठिकाणी आभार मानू इच्छितो की आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबाला त्यांनी या ठिकाणी भाजपामध्ये आल्याच्या नंतर, प्रवेश घेतल्याच्या नंतर या ठिकाणी बिनविरोध राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय घेतला. खऱ्या अर्थाने वरिष्ठ नेत्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि निश्चितप्रमाणे मला या ठिकाणी विश्वास आहे की आज ठिकाणी या कार्यक्रम होत असताना बरेचसे कार्यकर्ते मंडळी आज अशोकरावजींच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी पक्षामध्ये या ठिकाणी इन्कमिंग करणार आहेत. आम्ही बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये काम बघत असताना भरपूर लोकांनी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पक्षामध्ये इन्कमिंग केलेलं आहे. म्हणून एक फार मोठी शक्ती आज उमेदवाराच्या पाठीशी या ठिकाणी उभं टाकलेली आहे. भविष्यातला दुसरा टप्पा इन्कमिंगचा या तालुक्यामध्ये लवकरच होईल अशी मला या फार वेळ या ठिकाणी घेत नाही. संयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.